नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
ambernath तालुक्यातील वसत गावात विविध विकास कामं करण्यात येणार आहेत. गावचे सरपंच रवींद्र भोईर यांच्या माध्यमातून या कामांसाठी पाठपुरावा करण्यात आला होता. अखेर आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून गावातील विकास कामांसाठी तीन कोटी नऊ लाखांचा निधी मंजूर करण्यात आलाय. यामध्ये गावातले रस्ते, पेवर ब्लॉक, विहीर यासारखी विविध कामं करण्यात येणार आहे. गावात विकास कामं होणार असल्याने ग्रामस्थांनी आमदार किसन कथोरे यांचे आभार तर मानलेच, मात्र कथोरे यांची भव्य मिरवणूक गावात काढण्यात आली होती. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून आमदार किसन कथोरे यांचं स्वागत करण्यात आलं. सरपंच रवींद्र भोईर यांच्या बंगल्यापासून गावातल्या हनुमान मंदिरापर्यंत कथोरे यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली होती. जांभूळ वसत आणि आसपासच्या ग्रामीण भागात कथोरे यांच्या माध्यमातून विविध विकास कामं झाली आहेत. याचाच एक भाग म्हणून वसत गावात तीन कोटी नऊ लाखांची विकास कामं करण्यात येणार आहे. सरपंच रवींद्र भोईर यांच्या माध्यमातून वसत गावात विकास कामांसह विविध सामाजिक उपक्रम सुद्धा राबवण्यात येतात. गावात होणाऱ्या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ झाल्यानंतर हनुमंत मंदिरासमोरच्या मैदानावर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी आमदार किसन कथोरे यांचा भव्य सन्मान केला. त्यानंतर विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. यावेळी मार्गदर्शन करताना वसत गावात सध्या फक्त तीन कोटी नऊ लाखांचा निधी आला असून यानंतर वसत गावातील विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन कथोरे यांनी ग्रामस्थांना दिलं. तर सरपंच रवींद्र भोईर यांनी ग्रामस्थांचे आणि मान्यवरांचे आभार मानले. यावेळी ग्रामस्थ, पोलीस पाटील, भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुरबाड मतदारसंघामधील माझा हा कल्याण तालुक्यातला शेवटचा गाव आहे. या गावावर बऱ्याच वर्षापासून अन्याय होत होता. नवीन आमचे रवींद्र भोईर हे सरपंच झाले आणि मग आमच्या सहकारी सुरेश भोईर आणि आम्ही सगळ्यांनी विचार केला की गावाचा विकास झाला पाहिजे आणि त्याच दृष्टीने एम एम आर डी एच्या माध्यमातून आता आपण त्यांना सध्या दोन कोटी रुपये दिले. त्याचबरोबर इतर काही फंडातून वेगवेगळ्या प्रकारचे अजूनही एक ते सव्वा कोटी आहेत. आज त्यांनी परत माझ्या कानामध्ये थोडंसं अस्तित्व सांगितलं, मी आता घोषित पण करणार आहे. जूनच्या बजेटला अजूनही वसत गावाला दोन कोटी रुपये देतो. वसत गाव हा पूर्ण एक मस्त स्वच्छ आणि सुंदर, त्यामुळे जे तुम्ही सांगितलं आठ दिवस नाही, गेल्या महिनाभर सगळे जे भूमिपूजन करतोय मतदारसंघामध्ये किमान हजार एक कोटीची भूमिपूजन मी या एक महिन्यात केलेली आहे आणि महाराष्ट्रातला हा रेकॉर्ड आहे. त्यामुळे वसत गाव जर मागे राहिला तर अवघड होईल. त्याचबरोबर जांभूळवरून येणारा रस्ता आणि परत एम I D सीमधून येणारा रस्ता वसतला जो जॉईंट होतो तो सुद्धा खराब आहे. तर उद्या परवाच ताबडतोब एम I D सीच्याकडून ताबडतोब त्याला मंजुरी घेईल, त्याला साधारण दहा कोटी खर्च येईल, तो पण त्याला ताबडतोब मंजुरी देतोय. परत या गावाने माझ्याकडे रस्त्याला पैसे मागू नयेत.
ग्रामपंचायत वसत शेलवली हद्दीतील विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान माननीय कार्यसम्राट आमदार किसनजी कचोरे साहेब यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आणि साहेबांच्या माध्यमातून वसत शेलवली ग्रामपंचायत हद्दीमध्ये जवळजवळ तीन कोटी नऊ लाख रुपयाची कामं ही साहेबांच्या माध्यमातून आज वसत गावामध्ये होत आहेत. त्याचबरोबर गावामध्ये विविध रस्ते, विहीर विहीर साकाव अशा विविध योजना साहेबांनी आपल्या गावामध्ये राबवल्या. त्याचबरोबर बंदिस्त गटारे, कॉन्क्रीटचे रस्ते, त्याबद्दल मी आमदार किसनजी कचोरे साहेब यांचे हार्दिक अभिनंदन करतो.